सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप दिवसांपासून मुंबई वेटिंगबद्दल एक महत्त्वाचा विषय होता. मुंबईच्या 41 मुलांना परत एकदा जॉईनिंग भेटलेली आहे, तो विषय आहे. तो आत्ताच एक GR प्रसिद्ध झालेला आहे. ज्या मुलांचं वाट बघत होते, प्रतीक्षात होते की सर कधी होणार आहे, कधी होणार आहे. उद्या सकाळी इन डिटेल्स मी सांगणारच आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे. तर 41 मुलांना जॉईनिंग आलेलं आहे टोटल. सो पहिला आपण तो GR बघूया कशा पद्धतीनं आलेला आहे. दिनांक 4/6/2024चा हा GR आहे, म्हणजे आत्ताचा आजचाच आहे, 15-20 मिनिटापूर्वी पडलेला आहे. तो GR तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवण्यासाठी हा प्रयत्न आहे. सो मगाशीच मी लाईव्ह आलेलो होतं आणि महाराष्ट्रातील पोलीस भरतीचे राजकारण कशा पद्धतीने चालू आहे हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत किंवा लाईव्ह येऊन मी सांगितलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकताय. चॅनलवर जर नवीन असाल तर सूचना आहे, आत्ता सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, कारण की मगाशीच मी वेटिंगचा विषय काढला होता आणि लगेचच एक तासाभरात एक लिस्ट पडलेली आहे 41 मुलांची. सो नियुक्ती सूचना क्रमांक 17 आहे. याच्या आधी 16 नियुक्ती क्रमांक दिलेल्या होत्या. मुंबई पोलीस शिपाई भरती 2021ची ही नियुक्तीचा आदेश ह्या GRमध्ये आलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई भरती 2021ची पोलीस शिपाई पदाच्या अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबद्दल असं त्याचं आहे. पहिला पॅसेज वाचूयात. उपरोक्त संदर्भानुसार मुंबई शिपाई पोलीस शिपाई पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती 2021 प्रक्रियेतील अंतिम निवड यादीत समावेश झालेल्या उमेदवारांची नियुक्ती देण्याची कार्यवाही करण्यापूर्वी उमेदवारांची वैद्यकीय चाचणी करणे, तसेच ज्या उमेदवारांच्या वैद्यकीय तपासणी 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी झालेला आहे त्यांची महाराष्ट्र नागरिक सेवा जे काही सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम 1981नुसार वैद्यकीय चाचणी घेणे आवश्यक आहे. म्हणजे काही मुलांचं अगोदर वैद्यकीय चाचणी झालेली होती पण त्यांचं जॉईनिंग बाकी होतं, अशा मुलांसाठी सुद्धा परत एकदा वैद्यकीय चाचणी होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, बाकी अजून एक पॅसेज आहे, पण त्याचा या पॅसेजचा तुम्हाला अर्थ कळाला असेल की ज्या मुलांचं 6 महिन्यापूर्वी म्हणजे जसं वैद्यकीय हे आहे त्यांचं, म्हणजे शर्ती सर्वसाधारण शर्ती असतात किंवा 6 महिन्याच्या आधीची टेस्ट पाहिजे, तर त्याच्या आधी ज्यांचं झालेलं असेल त्यांचं परत एकदा ही टेस्ट होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. दुसरा मेसेज खूप महत्त्वाचा आहे यामध्ये. यास्तव सोबतच्या यादीत 41 उमेदवारांची वैद्यकीय चाचणी करता दिनांक 7/6/2024 रोजी म्हणजे 7 जूनला तुमचं मेडिकल होणार आहे आणि त्याचवेळी तिथं तुम्हाला जॉईनिंग भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. जवळचाच टप्पा आलेला आहे, म्हणजे बाकीच्या पुढच्या गोष्टीसुद्धा आचारसंहितेच्या नंतर ह्या फास्ट होतील, जसं मी मगाशी लाईव्हला बोललो होतो त्याच पद्धतीनं.
सकाळी 9 वाजता 7 तारखेला उपस्थित राहायला सांगितले. पोलीस शल्य चिकित्सक नागपाडा येथील रुग्णालय भायखळा मुंबई येथे हजर राहण्यासाठी सांगितलेलं आहे. सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरतील अशाच उमेदवारांना त्याच दिवशी नियुक्तीचे आदेश देण्यात येतील. जसं मगाशी बोललो त्याच पद्धतीनं 7 तारखेला जे जे मेडिकल फिट असतील त्या मुलांना तिथंच नियुक्तीचे आदेश देण्यात येणार आहे. एक आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्यामुळे सदर उमेदवारांनी प्रशिक्षणात जाण्याच्या सर्व तयारीनुसार हजर राहावे सांगितले आहे. म्हणजे तुमचे वैद्यकीय तपासणी करून तुम्हाला तिथं लगेच जॉईनिंग घेऊन करून तुम्हाला परत लगेच ट्रेनिंगसाठी घेऊन जाणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. उमेदवारांना नियुक्तीपत्र स्वीकारण्याकरिता बोलण्यात आले म्हणून नियुक्तीचा प्राधिकरण प्राप्त झाला नाही, हे बाकी सगळं आहे. म्हणजे एकंदरीत जे मागच्या मी सूचना दिलेले होते की पोलीस भरतीला किंवा पोलीस ट्रेनिंगसाठी जाताना काय काय लागते सगळं साहित्य, तो व्हिडिओ आहे, तुम्ही पाठीमाग बघू शकताय. या GRवरती पुढच्या गोष्टी खूप डिपेंडिंग आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. उद्या सकाळचा व्हिडिओसुद्धा याच्यावरती येईल, याची नोंद घ्यायची आहे. पण आता एक नियुक्ती आदेश आलेला आहे. टोटल 41 मुलांची यादी या GRच्या खाली टाकलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. हा GR आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी शेअर करतोय. टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करायचा आहे. त्याचसोबत सगळ्यात फास्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, म्हणून जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. एक आनंदाची बातमी, परत एकदा 41 मुलांना जॉईनिंग भेटलेली आहे. 7 जूनला GR पडलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. सर्व मुलांना ट्रेनिंगसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.